चंद्रपूर जिल्ह्यातील उपवराचे अमरावतीतील तरुणीसोबत लग्न ठरले होते. अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी त्यांचा साखरपुडा झाला आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी विवाह होणार होता. मात्र पत्रिका वाटपाच्या काळात उपवराचा गंभीर अपघात झाला, त्यामुळे लग्न रद्द करण्यात आले. त्यानंतर उपवधूनं बलात्काराची तक्रार दाखल केली होती. तक्रारीनुसार उपवराला लग्नाचा कोणताही हेतू नव्हता, तरीही त्यानं साखरपुड्यानंतर वारंवार शारीरिक संबंध ठेवले. अमरावतीच्या गाडगेनगर पोलिसांनी या प्रकरणी उपवरासह त्याच्या भावाविरुद्ध आणि बहिणीविरुद्ध एफ आय आर दाखल केला होता. नंतर न्यायालयात खटला दाखल करण्यात आला. मात्र आरोपींनी उच्च न्यायालयात धाव घेतली. सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हे लग्न अधिकृतरित्या रद्द झालं, तर उपवधूने एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी बलात्काराची तक्रार केली. न्यायालयानं हे लक्षात घेतलं की तक्रार उशिरा करण्यात आली असून तिच्या मागे वैयक्तिक सूडभावना किंवा अन्य हेतू असण्याची शक्यता आहे. आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट विश्वेश नायक आणि ॲडव्होकेट राजेश नायक यांनी बाजू मांडली. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं एक महत्त्वपूर्ण निकालात लग्न ठरवल्यानंतर सहमतीनं झालेला शारीरिक संबंध बलात्कार ठरू शकत नाही असा निर्णय दिलाय. त्यामुळे उपवराविरोधात दाखल झालेला बलात्काराचा गुन्हा आणि इतर आरोप न्यायालयानं रद्द केले. हा निकाल न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी आणि प्रवीण पाटील यांच्या खंडपीठानं दिला.